मिठी नदीवर मुंबई महापालिका नवीन पूल बांधणार आहे. नवीन पुलामुळे वाहतूक कोंडीचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. धारावी येथील ड्राईव्ह इन थिएटर जवळ उभारण्यात हा नवीन पूल येणार आहे. शिव धारावी आणि पश्चिम उपनगरातील वांद्रे यांना जोडणाऱ्या पुलाची पुनर्बांधणी आता पालिकेकडून केली जाणार आहे.
मुंबई शहरामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली लोकसंख्या आणि होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेने जो मिठी नदीवर जुना पूल आहे तो पाडून नवीन पूल उभारणार असल्याचं लवकरच काम हाती घेणार आहे. सध्या मी याच मिठी नदीवर आहे आणि आपण जर पाहिलं तर मिठी नदीवरील जो हा पूल आहे या पुलावर प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यासाठी मुंबई महानगरपालिकेने जे नवीन पूल बांधण्याचं काम लवकरच जे 2 वर्षामध्ये हा पूल देखील उभारणार आहे आणि ते काम देखील हाती घेणार आहे. ह्या पुलासाठी 303 कोटी रुपयांचा खर्च देखील येणार असल्याचं मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.